बाई, किती भारी ना. मी ना देवाला नवसच केलेला की माझ्या मुलाला मुलगाच होऊ दे आणि तसंच झालं. हे पण एकदम माझ्या मुलावर गेला या, तुझ्यासारखं दिसतच नाही अगं. अ, किती क्यूट आहे. पण वहिनी, याची स्किन तर खूप रफ झाली आहे. तुम्ही काळजी नाही घेते का? अगं, हे तर खूपच बारीक आहे आणि एकदमच कमजोर वाटतंय ग. जरा काळजी घे त्याची. माझ्या बाळाला आता बाळ झालंय. आई, बाप रे. हा, पाठ खूप दुखते का ग? चेहरा पूर्ण उतरलाय तुझा. अगं आई, काही नाही, मी ठीक आहे एकदम. बाळाला इकडे दे दे. सेम तुझ्यासारखं आहे हा एकदम. तू एक काम कर, तू आता झोपून घे, बाळाला मी बघ. दिवसभर तू घेऊनच, मग तुझी पण झोप व्हायला हवी ना.